Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर आज आहे संडे आणि जसं की संडेला आमच्याकडे खूप छान असा बेत असतो नॉनव्हेजचा. सो आज पण नॉनव्हेज आहे आणि नॉनव्हेजमध्ये काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. ॲक्च्युली मटन मी आणि पप्पा खाली गेलो, मटन आणलेलं आणि कोळंबी आणली, एक बांगडा होता आणि एक बोंबील पण आणलं. हे बघा गाईज, मटन आत्ताच मम्मीने स्वच्छ पाण्यात धुवून घेतलं आहे आणि आता ती शिजायला लावणार आहे, हो ना. इथे चालू आहे तयारी. हे कशासाठी काढून ठेवले मसाला? हां,
थोडे फोडणी, थोडं
काय बनवणार आहेस आज?
बिर्याणी.
बिर्याणी. ॲज युजल आज फेवरेट जेवण बनतंय. बिर्याणी पण आवडते, मटन पण आवडतं.
काजू.
सो इथे आहे ह्याच्यात काहीतरी कोळंबी वगैरे आणि मटण मटण मटण. आजचं जेवण असं असणार आहे. आणि बाहेर या दोघी टाइमपास करतायत, मम्मी त्यांना कामाला लावलंय.
वडे वडे आहेत.
वडे बनव, वडे बनणार आहेत.
ते बघ तिथे ठेवले.
वडे कुठे आहेत? वड्यांचं पीठ हे करून ठेवलेलं आहे. हे बघा, पीठ मळून ठेवलंय वड्यांचं. आज आमच्याकडे कोंबडीचे वडे बनणार आहेत, कोंबडी वडे बनणार आहेत आज, कोंबडी वडे. आणि ॲज युजल आमच्याकडे पाणी नाही आज पण. कधी आमच्याकडे 24 तास पाणी होईल काय माहिती. ठीक आहे, आम्ही आता बनवते मटण, शिजायला लावते. कुकरमध्ये टाकले तेल, तेल टाकले कुकरमध्ये, तेल तेल तेल. काय टाकलंस?
गरम मसाला खडा.
अगं पण काय? आणि बघा इथे आलं लसूणची पेस्ट बनवून ठेवली आहे, ती टाकायची. ओ my God, आलं लसूणची पेस्ट टाकली आहे, त्याच्यात थोडीशी हळद टाकायची आहे आणि नंतर ते मिक्स मिक्स करायचं सगळं. त्यानंतर याच्यात मटण टाकायचं आहे ना, आणि मग पाणी, आणि मग 3 का 4 शिट्ट्या देऊन शिजवायचं आहे.
हम्म.
जसं मटण शिजेल तसं शिट्ट्या द्यायच्या. तर 3-4 शिट्ट्यांमध्ये नाही शिजलं तर मग अजून शिट्ट्या द्यायच्या. आणि बघा मटण आता टाकलंय, मस्त मटण भेटलंय आज ताजं ताजं. आता मटण शिजवायला टाकेल मम्मी. आता मीठ टाकते त्याच्यात, चवीनुसार मीठ टाका गाईज.
आता याला चांगलं हलवायचं असं पाणी सुटेपर्यंत.
पाणी सुटेपर्यंत हलवत राहायचं.
हा.
किती
<laughs>
किती वेळ?
जोपर्यंत ह्याचे आपल्याला कळतं. आता असं किती वेळ नाही ते सांगू शकत.
हो का?
लगेच लगेच नाही ह्याच्यात पाणी टाकायचं, तरी पण एक 7-8 मिनिटं तरी हलवायचं आहे.
माय गॉड, सो बघा, याचं पूर्ण लागलंय त्याला आलं लसूण लसूण मसाला वगैरे. आता आपण याला फास्ट गॅसवर ठेवूया आणि तोपर्यंत मम्मी कोळंबी साफ करेल.
दे दे इथं.
दही ठेवलं फ्रीजमध्ये. सो आज आम्ही गेलेलो, दही आणली, कोथिंबीर आणली, अजून पुदिना आणला आणि मच्छी. आज तर चिकनला किती लाईन होती, किती लाईन माहिती आहे, पार ते खालपर्यंत आलेली लाईन, एवढी लाईन होती.
कुठे आरतीकडे?
हा, आरती कीर्ती काकीकडे. ससा आहे आणि कानातले.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते.
आणि हिचं नवीनच काहीतरी गाणी शिकली या.
हे घे, हे फ्रीज मध्ये ठेव.
ह्याच्यात दही आहे, दही ठेवायचे फ्रीजमध्ये. सो ये फ्रीज में गया दही. आणि इथे चालूच आहे. आता मम्मी घेतेय मटण झालं ना, आता कोळंबी साफ कर.
काय काय तू आगाऊपणा केलायस ना, मला बघू दे जरा.
बघ ना मग, बघ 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 बघ, लवकर बघ, लवकर बघ, लवकर बघ, लवकर बघ. गाईज हे बघा, गाईज गाईज, चोरून काय बघतेस?
कशाला हे बांगडा बिंगडा आणायचा?
आणला खायचं होता. बोंबील बघ ना कसला भारी आहे, असा जाड एकदम.
सरक,
पप्पा बोलतात होते 2 पीस कर, म्हणजे ते पप्पाला पण खायला. मी बोलली एकच पीस ठेवा.
ते नंतर करेल बाजू.
हे बघा गाईज, एवढं आणलंय.
आधी
आता हे मम्मी साफ करून घेईल.
मम्मी, जास्त एक्स्ट्रा नाही होणार ना?
एक बांगडा आणला, दाखव.
हे बघा, यांना सांगितलंय कांदे कापायला लावले दोघींना. हे बघा,
हा बस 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 आता.
मेहफिल रंगवत कांदे विंदे कापतायत.
नाही, दही कांदा करायला
गॅलरीत बसून बघा कांदे कापायला लागलेत. आणि आता ऊन आलंय, मगाशी पाऊस पडत होता थोडा थोडा.
हे दे का इकडे थाळा.
हे बघा कांदे, बिर्याणी आणि ह्याचं बिर्याणी आणि काय बनवायचंय, मटन.
किती काम करावं लागतं. हा, या मला बनवलेलं आहे लोकांनी. हे याच्यात
हिला सुट्टी असल्यावर हिला हेच कामं घरात असतात, जेवण बनवायचं. समजलं?
का मी छोटे छोटे कापू शकते.
प्रिया, ते खेळत बसू नकोस.
कर ना पटकन होईल.
आण रिया ते.
खेळत बसलीये पटकन.
तेच ना, नुसती खेळत बसलीये.
आता बसायला जाणार आहे तुला आतमध्ये.
ए जा रिया, आण रिया जा.
अरे यार, किती कामं सांगतात. सो असं आहे. आणि हिचं काय अजून चालू नाही झालंय.
चॉपर
थांबा काय, आता एवढं वरती ठेवलंय. माझा हात.
हा कशाला?
तू बनवतेस मग?
हे घे ताई, पकड.
ए हिला पुदिना दे ना रिया, फटाफट साफ तरी केलं करल.
हे घ्या पकडा.
काढ रिया पुदिना त्याच्यात.
पुदिना आणि आणलंय कोथिंबीर.
काढ पटकन.
या दोघी लय खेळत बसल्या तिथं. आणि मम्मी बोलते आता पप्पाचं जेवण बनवून घेते, म्हणजे मटण वगैरे, तुम्ही बिर्याणी नंतर बनवा. आज बिर्याणी पूर्वा बनवणार आहे.
आज म्हणजे
तू का त्या दिवशी मम्मीने बनवली, समजलंस?
पप्पाला माझ्या हातची आवडते.
ए चल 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 चल. आणि हे बघा पुदिना आणलाय 20चा आणि 20ची कोथिंबीर आणली आहे. 30चा पुदिना होता पण 20चा घेतला. आणि अर्धा किलो दही किती झाली माहितीये का आता? 50 रुपये. काय काय?
तर आता पाणी टाकते.
सो इसमें जा रहा है अभी पाणी. तर याच्यात पाणी जात आहे आता. पाणी आता किती पाणीचा अंदाज आहे तो मम्मी सांगेल.
सूप पाहिजे ना?
हा
बस.
बस.
हा बस, दोघींना एक एक वाटी सूप.
मला जास्त पाहिजे, मला सर्दी झाली आहे.
हा तू
हा मी एकटी पिणारच आहे. कालपासून शिंका येतात, सर्दी झाली. आणि केस सुकलीच नाही, अशीच खाली पप्पा घेऊन गेले मला, बोलले चल चल पटकन सामान आणायला जाऊया. हेअरकट केलाय मी गाईज.
ए बटाटे टाकायचे बनी,
हा हा हा
मग बटाटे घेऊन ये जा रिया.
कुठे आहेत?
बटाटे नाही आहेत.
मग राहू दे, नको टाकू, मी नाही खाली विली जाणार आहे आता. मग कशी सांगता नाही येत.
हे कोण खात नाही बटाटे.
हा मम्मी नको टाकू, राहू दे.
बस झालं ना एवढा बरीचसा.
बघा गाईज, हा कांदा बरिस्ताचा आहे आणि हा हा हे कशासाठी आहे?
हा हा ग्रेव्हीसाठी एवढा.
हा ग्रेव्हीसाठी. एवढा ना, याच्यातला मटणात पण टाकायचा आहे.
हे बघ, बस झाली काय? बघ, हे बघ ना.
हा बस.
चला कांदा बारीक कापा.
त्याच्यातला
आणि हे बघा, हे पुदिना कोथिंबीर हे लोक आता बसून साफ करतील.
ए जरा ना पेपर खाली घाण नाही
ए ह्याच्यावर टाकायचं आहे ना?
हे लोक साफ करणार आहेत कारण की
होणार.
एक्सक्यूज मी.
मी खाली गेलेली, सो मी यांना मदत करणार नाही.
ए रिया आण ना जरा पेपर आण ना, खाली घाण होईल मग तुला साफ करावं.
आंबा पण आणलाय.
ह्या केळीनी सर्दी होत नाही. आता हे ते माझं साफ करून झालंय, मसाला लावून ठेवलाय. आता कशाला आणलंय मला हेच कळत नाही. आणि एक बांगडा आणलाय आणि एकच बोंबील आणलाय, तो पण एवढा भदाडा आणलेला, त्याचे दोन तुकडे केलेत, मसाला लावून ठेवला. इथे कोळंबी साफ करून ठेवली, इथे शिट्ट्या होत आहेत. कमी गॅस आहे.
आणि इथे कांदा आणि टॅमॅटो कापून ठेवलेला आहे बारीक चिरून. आता बाकीचं जेव्हा सुरुवात करेल करायला तेव्हा दाखवेल आता. बाकी आता बाकीची तयारी आहे ती मी करून घेते, नंतर भेटू.
जी.
सो आता मम्मीनी दाखवलं तुम्हाला जसं की आतमध्ये सगळं काय रेडी आहे, पण हे लोक साफ करतायत आणि आज ती बिर्याणी बनवणार आहे, मम्मी नाही बनवणार आहे.
आता काय? हा, आज मला आराम.
आणि अजून वडे बनवायचे. आराम काय नाही, मटण तर बनवायचंच आहे ना, वडे पण बनवायचे.
मटण वडे करायचे, भात करायचा, मच्छी तळायची.
इनडायरेक्टली सांग, पप्पाला बनूच्या हातची बिर्याणी आवडते.
हा, पप्पाला बनूच्या हातची बिर्याणी खायची आहे,
चल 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 चल
रिया जळगुट.
माझ्या हातची नको आहे. म्हणून बाकी तिला मी सगळी तयारी करून देते आणि मग ही बनवेल.
चल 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 चल.
हे बिर्याणी
बिर्याणीच बनवायची आहे कोळंबीची आणि मटण सुक्कं करायचं आहे.
कोळंबीची आहे, मटण सुकं करायचं आहे.
सुक्कं मटण आणि खाणार आम्ही
नक्की ना?
हा,
आज कोंबडी वडे.
मला पण येतं मटण करायला.
मजा कर तू.
काय गरज नाही, काही गरज नाही,
मागच्या वेळी मीच केलं होतं, तेव्हा पप्पा बोलले रिया खूप जेलसगिरी करायला लागली.
करेल.
मला मम्मीच्याच हाताचं खायचंय.
ही
गाईज, रिया खूप जेलस झाली आहे.
जलस आहे खूप, ही खूप जलस आहे. ही
माझी हा येतं.
हा हाय मी जेलस बस, हाय मी जेलस बस.
ही जलस आहे, जलस.
जेलस याच्यात खूप जेलसी भरली आहे.
हा असू दे, सगळं माझ्यातच आहे.
काल अरे रात्री आईकडून काय आणलं?
जेलसी, इगो, ॲटिट्यूड सगळं माझ्यात.
ए ए चंपा, आईकडून कुरडई,
काय दिलं आईने? हा कुरडई दिलेलं. कुठे आहे तो डब्बा?
डब्बा तिथे आतमध्ये.
आईकडून म्हणजे आईने काय फुकट नाही दिलेली आहे, पैसे घेतले.
हा,
ताई बोलते आईने काय फुकट नाही दिलं, पैसे दिले तिला.
<laughs> फक्त बेसन पीठ दिलं.
बेसन पीठ फुकट दिलंय आईने.
पण फुकट फुकट का आणायचं? आईकडून फुकट का घ्यायचं आणि का मागायचं?
लेक्चर देते आता गाईस, तुम्हाला लेक्चर पडतायत.
हा,
<laughs>
का मागायचं?
तुमच्याकडे काय होतं आज संडे स्पेशल? कमेंट करून सांगा गाईस, तुम्ही काय बनवलंय संडे स्पेशल मेन्यू. आम्ही तर खूप काय बनवलंय, आमच्याकडे तर खूप काय असतं नॉनव्हेजच्या दिवशी.
आणि स्पेशली माझ्या आईला या व्हिडिओमधून एक मेसेज द्यायचा आहे की आई कोळंबी <laughs> 200ची घेतली आणि बांगडा आणि बोंबील हिच्यासाठी असाच टाकलाय. हा स्पेशल मेसेज माझ्या आईसाठी आहे.
चल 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 गप.
<laughs> लाईट बीट भरलं नाही.
कधी कशाची
तर आज मी विचार केलाय की मी आज पूर्ण दिवस जीन्सवर राहणार आहे, फुल डे. हा, मी शॉर्ट्स घालणारच नाही, मी पूर्ण दिवस जीन्सवर राहणार आहे. आणि जर मी शॉर्ट्स घातली तर मी चॅलेंज हरणार.
आणि वडे काय करायचे मग?
आणि या बसल्या तिथे गप्पा टप्पा मारत करतायत साफ.
ए हे बघ, बघ इथं भात मिक्स.
आताशी वाजले आहेत
ए, जर हीच रेसिपी
कोथमीरला पिशवी
10:30.
मोठ्या मम्मीला विचारली असती की मोठी बिर्याणी कशी बनवायची,
विचार ना, मी पण विचार ना.
आता यांचा विचार चालू आहे मोठी मम्मीला फोन लावून विचारायचं की रेसिपी कशी बनवायची आहे.
100 ग्राम 100 ग्राम मटण घ्या, त्याच्यामध्ये 2 मिरच्या, कांदे.
ती सांगते.
ए रिया एडिट व्यवस्थित.
तर मम्मीने दिलंय आम्हाला सूप. हे सूप माझं आहे ज्याच्यात मटनचा पीस आहे.
मी तेच बोलते तुला.
हे प्रियाताईला दिलंय.
म्हणून आता विचारलं ना मला.
प्रियाताईला कमी सूप दिलंय कारण की तिला सर्दी नाही झाली आहे. मला सर्दी झाली म्हणून जास्त दिलंय.
बघ, बिल ह्याचा 1 लाख घालून माझे 2 वर्ष गायब झाले.
आणि मला मटण फक्त सूप आवडतं.
हा, ताईला मटन नाही आवडत पण सूप आवडतं. टेस्ट करून बघूया. वास तर भारी येत होता, तर टेस्ट करून बघू कसं झालंय. गरम आहे गाईस, मस्त झालं,
उम्याचा पण मी बंद केली.
टेस्टी.
झालं, मला माहिती नाही. झालं बंद.
तर आता चालू आहे बिर्याणी बनवायची तयारी. तर आधी तर आता मधी मधी नको ना येऊ. आधी टाकलंय तेल टोपात,
कोळंबी अशीच अख्खीच राहू दे.
टोपात टाकलंय तेल. त्याच्यानंतर त्याच्यात काय टाकायचंय, त्याच्यानंतर काय टाकायचंय,
कट केली असं. काय बोलतायत? काय बोलते?
झाडू काढते येते. तर आता हे बरिस्ता बनवायचा आहे. सो तेलात टाकलाय कांदा जो सुट्टा करून घेतलेला मगाशी. तर आता मस्त त्याला ब्राऊन ब्राऊन करायचंय बरिस्ता बनवायसाठी.
ए
ही तर तुम्ही पाहू शकता आता टाकते याच्यात ही दही. याचा मसाला झालाय बनवून. तुम्हाला जर काही प्रॉपर रेसिपी पाहिजे असेल ना एकदम प्रॉपर, तर कमेंट करा.
ठीक आहे, ठेव.
आणि तिथे कोळंबी आहे आणि भात आता शिजवायला घालायचा आहे. तर ह्याच्यात आहे बिर्याणी, कोळंबी बिर्याणी आहे. ह्याच्यात मम्मीनी स्टीम राईस केलाय, बासमती तांदूळ टाकलाय शिजवायला, तो झालेला आहे. आणि इथे तयारी चालू आहे आता वडे बनवायची. सो पीठ तर मम्मीनी मगाशीच हे करून ठेवलेलं, आता फक्त वडे पाडायचेत आणि तेलात तळायचेत बस.
बस. पेपर आणतो.
तर इथे मम्मी आता वडे बनवतीये. कसे बनवायचे असतात
जसेच कुणाला येतात तसे बनवा.
असं नसतं बोलायचं, समजलं? काहीच प्लॅस्टिकचा पेपर वगैरे असेल ना, प्लॅस्टिकची पिशवी ती खाली ठेवा, म्हणजे असे चिपकणार नाही, लगेच सुकतील. आणि पाणी लावा थोडं थोडं, जास्त पाणी लावाल तर पाण्यासारखं कराल आणि तेलमध्ये फुटल मग सगळं.
यामध्ये आता होल पाडायचा असा. पाड ना तू,
नको.
ही पाडत नाही पण असा होल पाडतात त्यालाच बोलतात कोंबडीचे वडे.
बस.
आता सगळे हळूहळू करून घेऊ. मस्त तेल पण तापत आलंय. तेल तापल्यावर ह्याच्यात तळायचेत आपल्याला वडे. आणि मग नंतर मग मी तुम्हाला दाखवेलच मम्मी जेवायला काय काय बनवते ते, म्हणजे काय काय बनवलंय प्रॉपर ताटात काय काय असेल आज. हे बघ, असं हळूहळू काढायचं, नाहीतर मग ते चिपकणार.
आता तू ठेव.
ते बघ चिपकले, चिपकले शेवटी. पेशन्स ठेवा गाईज, जर पेशन्स असतील ना तरच हे सगळं बनवायचं.
हा ना, कमी कर गॅस. अजून
पेशन्स असणार तरच बनवायचं, नाहीतर नाही. आता मम्मी परत बनवणार.
पप्पा नाही ना जेव्हा खायला, मग माझा मूड नाही.
ए काय बोलते बघा, पप्पा नाही आहेत ना खायला म्हणून माझा मूड नाही. पप्पाला केलेला फोन की या लवकर, पण बोलतात की नाही मला काम आहे थोडं, मला थोडा लेट होईल, तुम्ही जेवून घ्या. सो आम्ही जेवून घेऊ, मम्मी पप्पासाठी नंतर तळेल, नाहीतर तळणारच ना नंतर, की आत्ताच तळून घे, एकदाच तळून घे गपचूप, एकदाच सगळं तळून मिळून घ्यायचं, पप्पा आल्यावर जेवतील नंतर.
ए तेल लावते, पाणी नको, पाण्याने नाही होत.
मग तेल लाव, पाण्याने नाही होतं मग तेल लावते.
काय माहित काय काय झालंय काय माहित काय. आता बघू निघतोय का.
पाण्याने नाही निघणार बघ, चिपकतोय पाण्याने. अरे वा, तर पहिला वडा गेलाय तेलात, सोडलेला आहे.
तेल दे, तेल दे, तेल तेल दे. पाण्याने चिपकतंय ऍक्च्युली, कारण पाणी हे दूषित परिणामाला असतं.
पाण्याने चिपकतोय. आता मी तळून घेते पटापट, मग तुम्हाला दाखवतो. गाईज हे बघा मस्तपैकी टम्म फुगतायत आता वडे, मस्त फुगलाय बघा.
पाण्याने चिटकून होतं ते.
असं वरती वरती तेल टाकायचं गाईज, सुटसुटीत होत आहेत बघ, लगेच सुटतात. असा टम्म फुगलाय.
बाळ गौतमाची किती ग.
तर मस्तपैकी मम्मीने दिलाय मला भात, वडे, कांदा, लिंबू, काकडी आणि मस्त माझं फेवरेट असं मटण आणि बोंबील जे मम्मीने फ्राय केलेले, माझे ऑल टाईम फेवरेट. सो असं आहे. आणि आमच्याकडे मटण स्पेशल आहे आणि तिकडे बिर्याणी तेव्हा चालू आहे त्यांचं, बिर्याणी घेतात.
हे दाखव मी घेतलेलं.
कोणतरी पवार आहे. अनिकेत कडून नंबर आहे आता.
कोळंबी दाखव ना, कोळंबी.
अनिकेत साईकडून.
कोण आणते?
मला वाटतं गोरेगावलाच असेल कोणाला.
गरम आहे मरणाचं. कोळंबी दाखव, कोळंबी.
गोरेगाव.
तर मम्मी व्हिडिओ काढते आणि हे बघा मस्तपैकी गरमागरम असे टम्म फुगलेले वडे आणि मटण पण एकदम भारी शिजलंय. मटण बघा, असं मटण घ्यायचं, वडे आणि असा डायरेक्ट घास तोंडात. भारी झालंय मटण, एकदम परफेक्ट शिजलंय,
तिखट.
एकदम बरोबर, काहीच नाही, एकदम भारी झाले.
आणि वड्यात काय कमी आहे?
आणि बोंबील तर बघा ना गाईस, कसले मस्त आहेत, एकदम जाड बोंबील असे भरलेले, मस्त बोंबील.
बोंबील.
तर तुम्ही पण जेवायला या. तुझा व्हिडिओ काढते ते.
तर मी घेतलेले आहे ते कोळंबी बिर्याणी आणि हे वडे. आमचे घर मालक जेवायला बसलेत.
कसं झालं पप्पा?
ते भारी. रोमांचची फील आली.
हा गोमांतक.
रोमांचक.
कशी झाली पण बिर्याणी? तिनेच बनवली. तर आम्ही झोपलेलो मगाशी आणि आता वाजले आहे 6. तर मम्मीनी का जसं की सांगितलं आईकडून काल कुरड्या आणल्यात, तर त्या ताई त्या नीट लावून ठेवते. हे बघा ह्याच्यात पण आहे. काल या डब्यात होत्या, जास्त कुरड्या आहेत ह्याच्यात बसत नव्हत्या म्हणून या मोठ्या डब्यात टाकणार आता. तर ह्याच्यात काय आहे?
कुरड्याच आहे बेसन पीठ.
अच्छा, ह्याच्यात कुरड्या आणि बेसन पीठ आहे. ह्याच्यात पण कुरड्या आहेत आणि बेसन पीठ आहे. आणि बाहेरचं वातावरण बघा, असं हवा येते मस्तपैकी.